महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 तातडीने रद्द करा या मागणीसाठी महाविकास आघाडीची जोरदार निदर्शने. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे लोकशाही विरोधी व जनतेच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणारे असल्यामुळे हे विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना ठाकरे गट, कम्युनिस्ट पक्षासह विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. या निदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिषेक कळमकर, सेनेचे शहराध्यक्ष किरण काळे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुधीर टोकेकर, बन्सी सातपुते, श्रीराम खाकाळ, अशोक बाबर, हाजी शौकत तांबोळी, अल्पसंख्याक अध्यक्ष अथर खान, योगीराज गाडे, निलेश मालपाणी, अनंत गारदे, नलिनी गायकवाड, रोहन शेलार, राजेंद्र भगत, फारुख रंगरेज, शरद पवार, अल्तमश जरीवाला, संदीप गुंड, पापामिया पटेल, समीर पठाण, बाबू कुरेशी, रियाज कुरेशी, गणेश कुलट, पोपट निमसे, बन्सी सातपुते, सुनील दुधाडे, सतीश पवार, विकास उडानशिवे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजेंद्र फाळके म्हणाले की लोकशाही प्रक्रियेचा आदर न करता, सार्वजनिक सुनावण्या न घेता विरोधकांचे म्हणणे पूर्णपणे ढवळून हे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. हे विधेयक राज्याला हुकुमशाहीकडे नेणारे आहे. बहुमताचा आधार घेत सरकारने हे विधेयक विधानसभेत मंजूर केले. मात्र या प्रक्रियेत लोकशाहीच्या प्रथांचा अवमान झाला असून विरोधकांचे म्हणणे न ऐकता, सार्वजनिक चर्चा व जनमत न घेता हे विधेयक सादर करण्यात आले. त्यामुळे हे विधेयक रद्द करून महाराष्ट्राला होणाऱ्या हुकुमशाहीच्या धोक्यापासून मुक्त करण्यात यावे. महायुती सरकार या कायद्याचा वापर सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, सरकारविरोधी आवाज उठवणारे सामान्य नागरिक तसेच विरोधी पक्षाचे कार्यकर्ते यांना दडपण्यासाठी करणार असल्याची भावना व्यक्त केली. शिवसेनेचे राजेंद्र दळवी म्हणाले की हे विधेयक कार्यकर्ते, लेखक, सामाजिक कार्यकर्ते व सरकारवर टीका करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला लक्ष्य करण्यासाठी वापरले जाऊ शकते. त्यामुळे नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष व भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तसेच कम्युनिस्ट पक्षाचे सुधीर टोकेकर म्हणाले की जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही विरोधी नसून ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. कोणतीही टीका किंवा आंदोलन हे सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका मानले जाऊ शकते, जे लोकशाहीला धोकादायक आहे. हे विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली. पुढे निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 मुळे सामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा येणार असून सार्वजनिक आंदोलने, सरकारविरोधी भूमिका किंवा लोकशाही मार्गाने मांडलेले विचार यांना गुन्हेगारी कृत्य मानले जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील लोकशाहीवादी वातावरण संपुष्टात येऊ नये म्हणून या विधेयकाचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. जिल्हा व शहरातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या विधेयकाविरोधात आवाज उठवला असून तात्काळ हे विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याला विरोध करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी सरकारचा निषेध केला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणणारे हे विधेयक खरं तर हे राजकीय दृष्ट्या जे अडकत होते त्यांना तर ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून अडकवलंय, पण आता पत्रकार असतील, सोशल मीडियावाले असतील, चळवळी करणारे लोक असतील, यांना नक्षलवादी ठरवण्याचं काम या सरकारला करायचंय आणि तुमचा आवाज दडपण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. कायद्याच्या माध्यमातून हे सगळे करण्याचा प्रयत्न या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचा आहे. म्हणून या कायद्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये क्रांती घडली, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडली, ज्याप्रमाणे बाहेरच्या श्रीलंकेमध्ये घडली, ती कालचीच घटना नेपाळची की तिथं लोकांनी कायदा हातात घेतल्यानंतर काय होतं, सत्ताधाऱ्याला पळून जावं लागतं. आणि म्हणून लोकांचा प्रचंड विरोध असणारा हा जनसुरक्षा कायदा फक्त धाक दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपल्याकडे खेचण्यासाठी हा सर्व कायदा आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणार आहे तो पत्रकार, बुद्धिजीवी वर्ग, विचार मांडणारा वर्ग, आंदोलन करणारा वर्ग आणि अन्यायाविरुद्ध झगडणारा वर्ग. आज आपल्याकडे प्रत्येक शहरामध्ये 144 कलम हे 12 महिने 18 काळ लागतं. मग तुम्ही तिथं जर समजा मोर्चा काढला, तुम्ही तिथं आंदोलन केलं, तर त्या आंदोलनाची दिशा ही नक्षलवादामध्ये मोडली जाते. अशा पद्धतीचा हा कायदा एका बाजूला दिसताना चांगला दिसतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचा वापर योग्य पद्धतीने झाला नाही तर तो न करण्याचाच प्रयत्न या सरकारचा आहे. आणि म्हणून त्या विधेयकाच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावरती उतरलोय. हा जनक्षोभ वाढत जाणार आहे आणि समाजातल्या खालच्या घटकापर्यंत तो जनक्षोभ जाईल. आणि म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस आय पक्ष असेल, शेकाप असेल, सीपीआय असेल, सीपीएम असेल आणि आम आदमी पार्टी असेल, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या जनसुरक्षा कायद्याचा विरोध करतो, त्याचा निषेध करतो. सरकारने शहाणपण घेऊन लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा अशा पद्धतीची या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो.
आज अहिल्यानगर शहरामध्ये आम आदमी पार्टी, महाविकास आघाडी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर निषेध व्यक्त करण्यात आला. तो निषेध म्हणजे जो पब्लिक सर्व्हिस ऍक्ट, जनसुरक्षा कायदा यांनी लागू केला त्याबद्दल. त्याचं कारण मी सांगतो मित्रांनो, याच्या पहिले ईडी आणि सीडी यामार्फत कोणत्याही माणसाला अटक केली जात होती आणि त्याला 6 महिने नॉन बेलेबल दिलं जात होतं आणि त्या माणसाने प्रूफ करायचं की मी निर्दोष आहे म्हणून. आणि आता त्यानंतर त्यांनी पब्लिक सर्व्हिस ऍक्ट हा असा कायदा आणलाय की त्याचं उदाहरण म्हणजे आमचे आपचे नेते मलिक यांना काल परवा अटक करण्यात आली आणि त्यांची मागणी हेच होती की सर्वसामान्यांसाठी आरोग्यासाठी सरकारी हॉस्पिटल उभारण्यासाठी त्यांनी मागणी केली होती. असा हा खतरनाक कायदा यांनी अंमलात आणलेला आहे आणि तो रद्द करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मागणी केली आहे. आणि जर हा कायदा रद्द झाला नाही तर जे बांगलादेशमध्ये झालं, कालच काठमांडू नेपाळमध्ये झाले, अशी परिस्थिती या भारत देशात होईल. यासाठी हा कायदा लवकर रद्द करा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे.
महाविकास आघाडी आणि घटक पक्षाच्या वतीने मागच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार तथा महायुती सरकार यांनी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे पारित करण्यासाठी हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्याला अधिवेशनामध्ये विरोध देखील दर्शवला गेला. त्यानंतर तरी देखील आडमुठापणाने हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकार सर्वसामान्य जनतेच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या न्याय हक्काच्या मुळावर उठलेलं सरकार आहे हे आपण सातत्याने बघत आलेलो आहे. तसं बघता नक्षलवादाच्या विरोधात त्याच्यावर काही विविक्षतेची जी पण कृत्य केले जाणार आहे संघटनांच्याद्वारे, एखाद्या विकृत असणाऱ्या व्यक्तीला त्याच्यामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी हा विधेयक आणला गेलेला आहे असं सरकारचं म्हणणं येत आहे. त्याच्यामुळं जनसुरक्षाचे विधेयक आहेत त्याला कुठल्याही प्रकारे महाविकास आघाडी त्या ठिकाणी असा विरोध करत नाही की हा रद्दच करा, पण याच्यामध्ये काही जे अटी शर्तीचे जे निकष आहेत ते खऱ्या अर्थाने या सरकारला याच्यामध्ये फायद्याचे कसे राहतील, यांच्या राजकारणाला याचे कसा फायदा राहील, याच्यासाठी हा विधेयक समोर आणलेला आहे. याचं खऱ्या अर्थाने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजच्या इथं जो पुतळा आहे याच्यामध्ये आम्ही विरोध दर्शवत आहोत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.